थांब थांब रे थांब. मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आज गणरायाचं संपूर्ण देशभरात नाही तर जगभरात आगमन होतंय. सगळे आनंदी आहे, अगदी प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद आहे. गावागावात मंडळं सजले, घरामध्ये सजावट झाली आहे, गणरायाची मूर्ती आपण आणतोय आणि आनंदाने हा गणेशोत्सव खरं तर हा जाणार आहे. परंतु हा गणेशोत्सव साजरा होत असताना जे पशु प्राण्यांवर आपण प्रेम करावं, लोकमान्य टिळकांनी ज्यासाठी हा गणेशोत्सव खरा तर उभा केला, सुरू केला, तो करत असताना एक विचार आपल्याला दिला. तो विचार असा होता की सर्व समाजातील वेगवेगळ्या घटकातील हिंदू धर्मियांनी, सर्व लोकांनी एकत्र यावं, एकत्र येऊन हा सण साजरा करावा आणि आपल्यामध्ये कुठेतरी एकीचा संदेश जावं, प्रेम आणि बंधुभाव वाढावा. हा खरा विचार गणेशोत्सव सुरू करण्यामागचा होता. आजची परिस्थिती महाराष्ट्रात वेगळी आहे, विपरीत आहे. गणेशोत्सव आहे, त्याचा आनंद आहे, गणरायाप्रती आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे, आपण खरोखर त्याची आराधना करणारे, साजरा करणारे. दुसऱ्या बाजूला एक दुःख आहे सगळ्यात मोठं, आणि हे गणेश भक्तांनी खरं तर जाणून घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे शेतकऱ्याचं दुःख, दूध उत्पादकाचं दुःख आणि त्या वेदना. परिस्थिती आज महाराष्ट्रात अशी झाली आहे. आज माझ्या पाठीमागे इथं तुम्ही बघू शकता, हे तीन निष्पाप गोरे आहेत. यांची काय चूक आहे मला ती एखाद्याने सांगावं. या बिचाऱ्यांचं काय चुकलंय? त्यांनी त्या गोमातेच्या पोटी जन्म घेतला, ही चूक झाली का? याच्या ठिकाणी कालवड असती तर कुणी सोडली असती का कुठे? नसती सोडली. पण गोरा झालाय ना, मग तो सोडायचा आहे. पण सोडायचा का? का वेळ आली ती शेतकऱ्यावर? त्याला का सोडावं लागतंय? ही परिस्थिती का निर्माण झाली याचा विचार खरं तर शासन करणार आहे का नाही? आज गोशाळेचा विषय उभा राहिलाय, गोरक्षकांचा विषय उभा राहिलाय. सदाभाऊ खोत यांच्या तर धक्काबुक्की झाली काल, परिस्थिती अवघड झाली, मंत्रालयात बैठक झाली. सगळ्यात पहिला व्हिडिओ जो ह्या भाकड गाई आणि या जर्शीच्या गोऱ्यांच्या बाबत bola pudhariने केला होता महाराष्ट्रामध्ये पहिला व्हिडिओ. तो व्हिडिओ केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी व्हिडिओ झाले, चर्चा झाल्या, पुढारी पुढे आले आणि शेतकरी नेते पुढे आले आणि या चर्चा चालू. पण बरेच शेतकरी नेते बोलतही नाही, हा पण एक विषय आहे. त्याच्यामध्ये राजू शेट्टी असतील, त्यामध्ये अजित नवले असतील, त्याच्यामध्ये बच्चू कडू असतील, हे आतापर्यंत ह्या विषयावर खरं तर पाहिजे त्या पद्धतीने व्यक्त व्हायला तयार नाही. माझी इच्छा या सगळ्यांनी एकत्र यावं, जशी इतर प्रश्नांवर आपण बोलतो ह्याही प्रश्न बोलावं. परंतु दुसरी बाजू अशी आहे, शासनाने या विषयावर गांभीर्य दाखवणं गरजेचं आहे.
काही गोष्टी आहे बघा, जिथं बंदी आणली गेली, ज्या ठिकाणी बंदी आणली जाते ना, त्या ठिकाणी त्या गोष्टीचा उपद्रव होतो किंवा त्या गोष्टीच्या माध्यमातून काही पर्टिक्युलर काही समाज, काही लोक जास्त पैसे कमवण्याचं काम करतात आणि लूट करण्याचं काम करतात. याचं एक सर्वात चांगलं उदाहरण, ह्या विषयावर मी डायरेक्ट बोलणार नाही, परंतु याचं सर्वात चांगलं उदाहरण असं आहे की महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे. राज्य शासनाने पूर्ण राज्यात गुटखा बंदी केली, परंतु पूर्वीपेक्षा जास्त गुटखा विकला जातो, मोठ्या प्रमाणावर विकला जातो आणि एक पर्टिक्युलर समाज आहे का जे ह्या गुटख्याचे माफिया झाले, गोडाऊन तयार झाले, 2 नंबर सुरू झालं, काय असेल माहिती नाही, 2-3 रुपयाचा गुटखा तो किती 10-15 रुपयाला झाला. या पद्धतीने एक माफिया रॅकेट क्रिएट झालं आणि त्या माध्यमातून एक पर्टिक्युलर लोक आणि पर्टिक्युलर डिपार्टमेंट अतिरिक्त आज पैसे कमवायला सुरू झाले. हाच प्रकार याच्या माध्यमातून झाला. जिथे गायांचा, गोऱ्यांचा किंवा बैलांचा व्यापार व्हायचा, लेनदेन व्हायची का 15 लिटरची गाय देऊन 60 लिटरची आणायची, 30 लिटरची आणायची आहे, अशा पद्धतीचा व्यापार सुरू होता, तो बंद झालाय. आणि तो बंद झाल्यामुळं 60,000 70,000ची गाई आज 25-30 हजाराला जाते. शेतकरी मेटाकुटीला आहे, शेतकरी त्रासलेला आहे. खरं तर दूध दुग्ध व्यवसाय परवडत नाही, परंतु करावा का लागतोय? का तर चूल पेटली पाहिजे, डेली रुटीन चलनाचं कुठेतरी फिरलं पाहिजे, पर्याय नाही ना हो. शासकीय नोकरी नाहीये शेतकऱ्याला, कुठला वेतन आयोग नाहीये शेतकऱ्याला, त्यांनी करायचं काय, त्यांनी जगायचं कसं? शेती आहे पारंपरिक, वडिलोपार्जित चालत आली, ती करणं आहे, त्याच्यामध्ये पाहिजे तशी उरते नाही. मग मका करायचा, घास करायचा, मुरघास करायचा, कुठंतरी भूस आणायचा, कडबा करायचा आणि त्या माध्यमातून ते 4 गायी सांभाळायच्या. ही परिस्थिती घरात आहे. मग ही परिस्थिती असताना आधार द्यायचं काम करील कोण? मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अनेकदा चर्चा झाल्या, आम्ही उपोषण केले, त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील मंत्री होते, दुग्ध विकास मंत्री, त्यावेळी ते चर्चा झाली. परंतु ही सगळी मंडळी खाद्याच्या बाबत म्हणते आमचं कंट्रोल नाही, आम्ही काही करू शकत नाही, खाद्याच्या किमती किती वाढतील आमचं कंट्रोल नाही म्हणतात, तुम्ही खाद्यच घेऊ नका म्हणतात, तुम्ही घरीच बनवा. या अशी उत्तरं त्यावेळी मंत्र्यांनी खरं तर दिले. आणि ही सगळी मंडळी सोनईचे माने असतील, परागचे शाह असतील, यांच्या पुढे हे सरेंडर होतात हे मंत्री, हे सरकार, हे आम्ही स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे ही परिस्थिती बदलणार की नाही? शेतकऱ्याला कोणी वाली आहे की नाही? दुधाचे भाव 34 रुपये जरी असला 3585, अहो ती क्वालिटी लागते का हो? आज सुका चारा नसल्यामुळे किंवा इतर काही गोष्टी, गाई रोज एकसारखं दूध देणार नाही, 3480 लागती, 3582 लागती किंवा 3578 लागती, अशी क्वालिटी लागती आणि भाव पडतो 29-30 रुपये, 31 रुपये मॅक्झिमम हा भाव दुधाला पडतोय. अहो तुम्ही शेतकरी जगू देणार की नाही? 29-30 रुपयांनी दूध द्यायला परवडतं का? तुम्ही 45 रुपये भाव द्या, चला आम्ही गोरे सांभाळू, आम्ही वाकडगाई सांभाळू, तुम्ही चला भेसळ थांबवा, 40-50 लाख लिटरची दुधाची भेसळ आहे राज्यभरात, ती थांबवा. तत्कालीन दुग्ध विकास मंत्री म्हटले राज्यात 30% दुधाची भेसळ आहे, मग ते म्हणले तर मग आहे, मग आहे तर थांबवणार कोण? आम्ही थांबवायची का? ती भेसळ थांबवायची कुणी? ह्या विषयावर कुणाला काम करायचं नाही, याच्यावर काही घेणं देणं नाही. परंतु एका बाजूला ज्यावेळी जर्शीला गोरा झाल्यानंतर परिस्थिती नसल्यामुळे त्या अन्नदात्याला, त्या शेतकऱ्याला ह्या शेतीप्रधान देशामध्ये आपण शेतकरी राजा म्हणतो त्याला, पण त्या राजाला आज भिकारी करण्याचं काम तुम्ही केलं आणि त्यांना हे गोरे सोडायचे, पोटात त्यांच्याही पीळ पडतो सोडताना, आनंद नाही होत कुठल्या शेतकऱ्याला तो गोरा जंगलात सोडताना, वाईट वाटतं. ती परिस्थिती तुम्ही निर्माण केली हे विसरू नका. मग गोरक्षकांनी हा विचार केला पाहिजे, सोबत या राज्य शासनाने विचार केला पाहिजे. आणि आज कोण आहे दुग्ध विकास मंत्री नावही माहीत नाही, कारण ज्यांना कार्य नाही, सक्षम नाही, ज्यांना जनतेशी दूध उत्पादकांशी घेणं नाही, असा कोण दुग्ध विकास मंत्री आहे कुणाला माहीत नाही. जे कुणी असेल त्यांनी कुंभकर्णाची झोप जे घेताय ना, जागे व्हा फडणवीस साहेब, जागे व्हा, तळतळाट घेऊ नका लोकांचा. या सगळ्या लोकांनी, हे तालुक्यातले आमदार असतील यांना धारेवर धरा. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलो होतो, या जर्शीच्या गोऱ्यांना आणि भाकड गायांना आता सुरुवात करा. तहसील कार्यालयाच्या दारात जा, बांधा नेऊन यांना, आमदाराच्या कार्यालयासमोर बांधा यांना, आता तशी यांचे डोळे उघडणार. यांना हे यांनी कोणते गुंगीचं औषध घेतलं की यांनी कुठलं काय घेतलं, हे कुंभकर्णाची औलाद ही तयार झाली, हे गप्प बसले सगळे, कुणाला बोलायचंच नाही. यांना काय नक्की आजार झाला हे कळायला तयार नाही. वारंवार वारंवार बोलूनही काही होत नाही. बरं, जे लोक या विषयावर बोलायला जात आहेत तर त्यांची धक्काबुक्की व्हायला लागली जे बाजू घेत आहे. म्हणून याच्यावर बोललं पाहिजे. ही जी वासरू आहेत, मी म्हणतो पुन्हा एकदा, हे निष्पाप जे आहे यांचा दोष काय, यांची चूक काय? यांना मागील काही दिवस झाले, 15-20 दिवस झाले मी सांभाळण्याचं काम करतोय. यांना दूध 2 वेळा पाजणं, यांना सगळं सांभाळणं, या सगळ्या गोष्टी करण्याचं काम करतोय. आणखी ते दुधावरच आहे, हे चारा आणखी खात नाही, अजून 15 दिवसांनी खायला लागते. या विषयावर काम झालं पाहिजे, याचा विचार राज्य शासनाने केला पाहिजे. आज राज्यभरात गणेश चतुर्थी असल्याने गणरायाचं आगमन होत असताना शेतकऱ्याच्या डोळ्याचे अश्रू पुसावे या आनंद सोहळ्यात शेतकऱ्यालाही दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही खरं तर याच्यामध्ये सहभागी व्हायचंय. गणराया हा आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत आहे, मंगलमूर्ती आहे. प्रथम पूजा आपण त्या देवाची खऱ्या अर्थाने करत असतो. म्हणून ह्या मुक्या प्राण्यांचाही विचार करण्यात यावा, यांनाही जगवण्यात यावं. 4च वासरं आणलेत. खरं तर आज जंगलांमध्ये इकडं तिकडं तालुकाभरातनं फोन येत आहे, असे 400 रस्त्यावर सोडले आणि ते भुकेने व्याकुळून, तहानेने व्याकुळून खरं तर दूध मिळत नसल्यामुळं रस्त्याच्या बाजूला मरून पडू राहिलेत. ही परिस्थिती झाली आणि भाकड गाया सांभाळणं अवघड झालंय. पुन्हा एकदा शेवटचं सांगतो, कुंभकर्णाची जी औलाद आहे झोपा काढता, यांनी जागवा, न्याय द्या शेतकऱ्यांना, त्यांना जगवा, जगवा. शेतकरी खरोखर वेगळ्या अवस्थेत गेलेला आहे, याचा विचार करा. कुणाला आनंद होत नाही अशी वासरं सोडताना, याचा विचार नक्कीच तुम्ही करावा, याच्यावर लवकरात लवकर निर्णय व्हावा. नाही तर दुसऱ्या बाजूने मी दूध उत्पादक शेतकऱ्यांना, माझ्या बांधवांना मी अगदी कळकळीची नम्रतेची विनंती करतो, जागे व्हा. तुमच्या गोठ्यात गोरा जरी नसला तरी जागे व्हा आणि ज्या ज्या गावात गोरे आहेत एकत्र करा, जमा करा, पिकअपमध्ये टाका, तहसील कार्यालयात नेऊन सोडा त्या दारामध्ये, बघू ते किती दूध पाजताय आणि कसे सांभाळताय, तशी यांना जाग येणार नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.